नेहमी आपण पिझ्झा बेस बेकरीतून विकत आणतो, पण तुम्हाला माहीत आहे का, हे पिझ्झा बेस आपण घरीच अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो आणि हा बनवलेला पिझ्झा बेस आपण 3 ते 4 दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. नमस्कार, मी नीलम, Nilam's रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे मुलांच्या आवडत्या पिझ्झासाठी पिझ्झा बेस. चला तर हे पिझ्झा बेस कसे बनवायचे ते पाहूयात. पिझ्झा बेस बनवण्यासाठी सर्वात आधी आपण या वाटीने 3 वाटी मैदा मोजून घेऊया. तुम्ही तुमच्याकडे या साईजची कोणतीही वाटी असेल त्या वाटीने हा मैदा 3 वाटी असा मोजून घ्या. वजनीमानानुसार 500 ग्रॅम हा मैदा आहे. या मैद्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, 1 चमचा बेकिंग सोडा, 1.5 चमचा बेकिंग पावडर, 1.5 चमचा पिठी साखर. पिठी साखरेऐवजी 1 चमचा अख्खी साखर टाकली तरीही चालेल. आता हे सर्व यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केल्यावर यामध्ये 1 कप दही टाकून घेऊया. या पोहे खायच्या चमच्याने मोजलं तर 5 चमचे हे दही आहे. दही आपल्याला इथे जास्त आंबट नसणारं घ्यायचं आहे. आता यामध्ये 3 चमचे तेल टाकून घ्यायचं. हे दही आणि तेल या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स केल्यावर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं. मी इथे ज्या कपामध्ये दही घेतलं होतं त्यामध्येच 1 कप पाणी घेतलं आहे. हे पीठ मळण्यासाठी पाणी साधंच वापरायचं आणि हे पीठ मळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने हे पीठ असं मळून घ्यायचं, म्हणजे आपला जो पिझ्झा बेस आहे तो छान सॉफ्ट तयार होतो आणि आपण मैद्यामध्ये जे साहित्य टाकलं आहे ते सुद्धा मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. तर असं हे पीठ मळून झालं आहे. हे आपण एका बाउलमध्ये ठेवूयात आणि याच्यावरती एक असा प्लॅस्टिकचा कागद लावून हे पीठ आपण 15 ते 20 मिनिट फर्मंट होण्यासाठी साईडला ठेवूयात. याच्यावर असा प्लॅस्टिकचा कागद लावला की यामध्ये हवा अजिबात जात नाही आणि पीठही छान फर्मंट होतं. 20 मिनिटांनी हे पीठ छान फर्मंट झालं आहे. या पिठावर थोडंसं तेल टाकून पुन्हा हे छान मळून घ्यायचं, म्हणजे याचे पिझ्झा बेस छान तयार होतात. मळून घेतल्यावर या पिठाचे एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला पिझ्झा बेस मोठा बनवायचा असेल तर तुम्ही या पिठाचे मोठे गोळे तयार करून घेऊ शकता. आता यातला एक गोळा पोळपाटावर घेऊन याचा आपण पिझ्झा बेस लाटून घेऊया. हा लाटताना जर पोळपाटाला चिकटत असेल तर यावर थोडासा मैदा टाकून हा बेस लाटून घ्यायचा. तर असा हा पिझ्झा बेस मी लाटून घेतला आहे. हा असा थोडासा जाडच लाटून घ्यायचा. याला अशा एका काट्याच्या चमच्याने असे होल करून घ्यायचे, म्हणजे हा पिझ्झा बेस चपाती जशी फुगते तसा फुगणार नाही. तर असा हा पिझ्झा बेस तयार आहे. हा आपण भाजून घेऊया. आता हे पिझ्झा बेस भाजण्यासाठी मी गॅसवर नॉनस्टिकच्या तव्यावरती एक बटर पेपर असा टाकला आहे. त्यावर आपण हा पिझ्झा बेस टाकूयात.
हा पिझ्झा बेस भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. 1 मिनिटांनी हा पिझ्झा बेस लगेचच पलटून घ्यायचा आणि पुन्हा 1 मिनिटांनी हा काढून घ्यायचा. हा पिझ्झा बेस आपल्याला जास्त भाजायचा नाही, असा अर्धवटच भाजायचा आहे. आपण जेव्हा पिझ्झा बनवतो तेव्हा तो चांगला भाजला जातो. तर असेच आपण बाकीचेही पिझ्झा बेस तयार करूयात. तर असे मी हे सर्व पिझ्झा बेस तयार करून घेतले आहेत. हे पिझ्झा बेस तुम्ही फ्रीजमध्ये 4 ते 5 दिवस प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा बाहेर काढून याचा पिझ्झा बनवू शकता. आता यातला एक पिझ्झा बेस घेऊन सर्वात आधी यावर आपण पिझ्झा सॉस लावून घेऊया. पिझ्झा सॉस लावून झाला की यावर थोडासा टोमॅटो सॉस टाकून घ्यायचा. टोमॅटो सॉस टाकल्यावर भरपूर असं चीज टाकून घ्यायचं. चीज जर भरपूर टाकलं तर पिझ्झा खायलासुद्धा खूप छान लागतो, त्यामुळे यावर भरपूर चीज टाकून घ्यायचं. चीज टाकून घेतल्यावर टोमॅटो, शिमला मिरची आणि कांद्याचे काप असे यावर टाकून घ्यायचे. त्यानंतर मी इथे मक्याचे दाणे थोडेसे मीठ टाकून शिजवून घेतले आहेत, तेही यावर असे टाकून घ्यायचे. शेवटी यावरती पिझ्झा मिक्स टाकून घ्यायचं. हे टाकणं ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. आता हा जो पिझ्झा आहे तो मी गॅसवर एका पॅनमध्ये खाली एक बटर पेपर टाकून घेतला आहे. त्यावर हा पिझ्झा ठेवून घ्यायचा आणि यावर झाकण ठेवून हा 5 मिनिट गॅसच्या लो फ्लेमवर शिजवून घ्यायचा. 5 मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि हा पिझ्झा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. हा पिझ्झा तुम्ही एखाद्या पसरट कढईमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. हा जो पिझ्झा आहे तो आपण पिझ्झा कटरने कट करून घेऊ. तर तुम्ही इथे पाहू शकता हा पिझ्झा छान तयार झाला आहे आणि यातलं चीज देखील चांगलं मेल्ट झालं आहे. तर असेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिझ्झा बेस तुम्ही घरी बनवू शकता आणि त्यापासून असा पिझ्झा देखील बनवू शकता, अगदी घरच्या ताज्या पिझ्झा बेसपासून. चला तर मग माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या चॅनलवर येणाऱ्या नवीन रेसिपी सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.